हिंदुत्वासाठी ठाकरेंच्या प्रमाणपत्राची आवश्यकता नाही, अल्पसंख्याक आता अजून आमच्या पाठीशी उभे राहतील यांनी पसरवलेला अजेंडा अपयशी ठरेल म्हणून घाबरलेत सुधीर मुनगंटीवार यांनी Uddhav Thackeray यांच्यावरती टीका केलेली आहे. केंद्र सरकारच्या मोदी सौगात या उपक्रमांतर्गत Uddhav Thackeray यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आणि भाजपवरती देखील टीका केली. याला सुधीर मुनगंटीवार यांनी उत्तर दिलंय.
अटल अडवाणी सिकंदर बख्त, फोड दो Congress के सत्ता का तख्त, हा भाव घेऊन भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी काम केलं. तेव्हा अटल अडवाणी, सिकंदर बख्त हे मुस्लिम होते, आमच्यासोबत होते. नकवी आमच्यासोबत राहिले आहे, आमच्यासोबत शहनवाज हुसेन राहिला आहे. आज या महाराष्ट्रामध्ये पाशा पटेलपासून अनेक मुस्लिम कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून राहिले आहे. आणि म्हणून उद्धवजी, हिंदुत्वाबद्दल तुमच्या सर्टिफिकेटची कृपया आवश्यकता नाही.